नमस्कार, आपल्या धुळे न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आता आपण आजच्या ठळक घडामोडी. धुळे शहरात सुरुची प्रायव्हेट लिमिटेड नागपूर कंपनीमार्फत आज धुळ्याच्या हॉटेल गणपती पॅलेस या ठिकाणी केटर्स व व्यापारी वर्ग यांच्या भव्य मेळावा घेण्यात आला. प्रामुख्याने नंदुरबार, जळगाव, धुळे अशा तिन्ही जिल्ह्यातून हा मेळावा पहिल्यांदाच घेण्यात आला. या कार्यक्रमाप्रसंगी सुरुची प्रायव्हेट लिमिटेड नागपूर प्रमुख MD Prakash Kataria, general manager Pravin Oswal, Dhule व्यापारी संघटनेचे अध्यक्ष सुभाष कोटेचा, उपाध्यक्ष किशोर गिंदोडिया, वरिष्ठ केटर अध्यक्ष गोकुळ मिस्त्री, वितरक वरिष्ठ गोपालजी अग्रवाल, केटर्स वितरक भगवान पाटील आदींच्या उपस्थित हा केटर्स चालकांचा मेळावा घेण्यात आला. या ठिकाणी मार्गदर्शन व विविध प्रकारचे प्रॉडक्ट्स तयार केले जातात, जसे मसाले पापड, लोणचे, आचार, छोले मसाले, गरम मसाला, पावभाजी मसाला, तेजलाल मिरची पावडर, हळदी पावडर, बिर्याणी मसाला, कस्तुरी मेथी, टोमॅटो सॉस, जिरा पावडर, काला नमक, धनिया पावडर असे सर्व प्रकारचे प्रॉडक्ट्स या ठिकाणी दाखवून त्यांचे प्रॅक्टिकल वस्तू तयार करून दाखवण्यात आले. केटर्स व व्यापारी यांची प्रत्यक्ष मुलाखती घेतल्या. हा कार्यक्रम संध्याकाळ 4 पर्यंत सुरूच होता.
आणि आचारी यांच्याकरता सेमिनार आयोजित केलेला आहे. 1980 साली स्थापन झालेल्या या कंपनीने फक्त 18 किलोपासून आपल्या व्यवसायाची सुरुवात केली आणि आज यशोदीपाच्या उंच शिखरावरती 400 कोटीपर्यंतचा टर्नओव्हर या कंपनीचा आहे. या कंपनीचं एक वैशिष्ट्य असं आहे की ही कंपनी आपल्या मसाल्यांमध्ये लसूण पेस्ट, कांदा याचा कोणत्याही प्रकारचा वापर करत नाही, तर अल्कोहोल आणि जे नॉनव्हेज या ठिकाणी विकले जातात ते मसाले सुद्धा ही कंपनी या ठिकाणी करत नाही. आणि अशा प्रकारची एक नामवंत कंपनीचं धुळे शहरामध्ये हे सेमिनार केटरिंग आणि आचारी यांच्याकरता या ठिकाणी आयोजित करण्यात आलेलं आहे. सुरुची कंपनीने आपल्या या 80 सालापासून सुरुवात केलेल्या या कंपनीला एक उंच शिखरावरती नेऊन पोहोचवलेलं आहे. त्यामध्ये केटरिंगवाल्यांचा आणि आचार्यांचा सुद्धा सिंहाचा वाटा आहे. आज त्यांचा ब्रँड जवळजवळ भारतातल्या प्रत्येक राज्यामध्ये सेल होतोय. भारतातच नाही तर विदेशात सुद्धा सुरुचीचा ब्रँड एक नावलौकिकास प्राप्त झालेला आहे. आणि अशा प्रकारचा एक चांगल्या प्रकारचा ब्रँड आपल्या रीतीने या ठिकाणी धुळे शहराला, धुळे, जळगाव, नाशिक या तिन्ही जिल्ह्यात आलेल्या सर्व आचार्यांचे, नंदुरबार या ते चारही जिल्ह्यात आलेल्या सर्व आचार्य आणि केटरिंगचे सुरुची कंपनीतर्फे मी या ठिकाणी स्वागत करतो. भविष्यात या कंपनीची अशीच उंच शिखर पादाक्रांत करू अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. जय हिंद, जय भारत.
आजच्या बातमीपत्र येथेच संपले. पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात. तोपर्यंत.